सर्जा आज अजितदादा केसरीमध्ये दाखल होऊन गट पास झालेला आहे. आपण नानांशी थोडी चर्चा करूया. नाना, आजचा पायरा बाब्या आणि सर्जा होता ना?
हो, पायरा हा त्याची खटावला एक नंबर केला म्हणून अशी गाडी ठेवली होती.
आज आज काय वाटतंय तुम्हाला? त्या दिवशी तुम्ही 100% सांगितलं होतं गाडी 100% गुलालात राहून एक नंबरचं आपण करणार आहे. ह्या मैदानात तुम्हाला काय असं वाटतंय का?
राहणार गाडी आरामशीर फायनलला. हो, गाडी राहणार, गुलालात राहणार गाडी.
त्या दिवशी खटावच्या मैदानात
हा अर्जित आहे, पण गाडी राहणार ही गॅरंटी आहे.
आजचं नियोजन कसं केलेलं आहे तुम्ही?
याच्या असं ठरलं आहे, असंच पुढे गाडी आणायची म्हणलं. हायशी गाडी पुढे आणायला ठरलं त्या दिवशी, म्हणून ठेवली आज गाडी अशीच.
आज आज निश्चितपणाने गुलाल घ्यावा ही सर्वांची इच्छा आहे.
हो.
आता ती इच्छा तुमच्या हातात आहे सर्वांच्या.
भगवान काय ते आशीर्वाद सगळ्याच असल्यावर राहते.
त्या दिवशीचा विजय खटावचा, कालचा विजय हा सर्वांचा विजय होता.
हो, सर्वांचा विजय आहे ते. सर्वांचीच इच्छा होती गाडीने एक नंबर करावा, तिथे केला गाडीने एक नंबर.
सुट्टी मेकर असू द्यात, तुम्ही स्वतः,
सगळ्या जनतेची, महाराष्ट्राची जी इच्छा होती की एक नंबर गाडीने करावा म्हणून.
नाना, सर्जाच्या डोळ्यातनं पाणी येत होतं, काय तुम्हाला?
त्या दिवशी त्याला काय मालक दिसेना म्हणून त्याला कमी वाटलं असेल. हा.
त्याला मालकाची कमतरता त्या दिवशी थोडीशी कमतरताच भासली म्हणायचं.
हो. हो हो, कमतरताच बसली ते त्या दिवशी.
सर असते तर अजून अजून जल्लोष, खूप जल्लोष झाला असता.
लय जल्लोष झाला असता.
आणि सरांची पण इच्छा होती की आपली गाडी फायनल मध्ये, स्वप्न थोडक्यात पूर्ण झालं सरांचं.
हो, केलं स्वप्न पूर्ण त्यानं. सगळं हे स्वप्न पूर्ण केलं त्याने. सरांची इच्छा होती की एकच नंबर करावा, केला त्याने एक नंबर.
आता आज पण गट पास झालेला आहे. आज सगळ्या चाहत्यांची तीच इच्छा राहणार आहे.
हो हो, गाडी पळती चांगली राहणार गाडी.
चालतंय, सेमीफायनल साठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.